शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आपण या ठिकाणी पुन्हा एकदा ऊस पिकाची माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये पाचटाचे काय महत्त्व आहे. आपण पाहणार आहोत की ऊसाचे पाचट जर आपण शेतामध्ये जाळले तर त्याचे आपल्याला कोणकोणते नुकसान होणार आहेत आणि जर ऊसाचं पाचट आपण आपल्या शेतामध्ये कुजवलं तर त्याचे आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर एक ऊस उत्पादक शेतकरी असाल, तुम्ही जर अभ्यासू शेतकरी असाल तर नक्कीच हा विषय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर ऊस पिकातील पाचट हा घटक, आता याच्याबद्दल तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. ज्यावेळेस आपण ऊसाची तोडणी करतो, जमिनीवरती जी काही ऊसाची वाळी पाने पडतात त्याला आपण ऊसाचं पाचट म्हणतो. याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर लिग्निन आणि मेनचट पदार्थाचे जवळजवळ पंधरा टक्के प्रमाण असते. वाळल्यानंतर या पाचटाला जनावरे खात नाहीत. मग परिणामी शेतकरी काय म्हणतात की लवकरात लवकर प्लॉट तयार करण्यासाठी पाचटाला त्या ठिकाणी जाळून टाकतात. परंतु हेच पाचट जर आपण त्या ठिकाणी कुजवलं तर त्याच्यापासून आपल्याला अतिशय उत्कृष्ट असं सेंद्रिय खत मिळू शकतं. एक एकरातून किती पाचट आपल्याला मिळतं तर जवळजवळ तीन ते चार टन आणि याच्या याच्यापासून आपण चांगल्या प्रतीचं चांगल्या दर्जाचं एक ते दोन टन सेंद्रिय खत देखील तयार करू शकतो. व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूया की जर आपण शेतामध्ये पाचट कुजवलं किंवा या पाचटापासून आपल्याला कोणकोणते फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्ही शेतामध्ये तसंच पाचट कुजवलं, जर जाळलं नाही तर त्याच्यापासून आपल्याला चांगलं सेंद्रिय खत मिळतं, ज्याच्यामुळे काय होतं, जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीचा सामो न्यूट्रल होतो म्हणजे पीएच बॅलन्स होतो, जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुधारते, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतं, ज्याच्यामुळे पांढऱ्या मुळांची चांगली वाढ होते, त्यांच्याद्वारे अन्नद्रव्याचं चांगलं अपटेक होतं आणि एकंदरीत पीक उत्पादन वाढीमध्ये आपल्याला मदत होते. पाचट एक चांगल्या प्रकारचं आच्छादन म्हणून देखील काम करतं, ज्याच्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि पाण्याची बचत होते. पाचट आच्छादन म्हणून काम करत असल्यामुळे त्या ठिकाणी तणांचा प्रादुर्भाव देखील आपल्याला कंट्रोल झालेला दिसून येतो. पाचटामुळे आपल्याला वरून जास्त शेणखत टाकण्याची गरज पडत नाही, ज्याच्यामुळे आपले पैसे देखील वाचतात. आता याच उलट लगेच पाहूया की जर आपण पाचट शेतामध्ये जाळलं तर आपलं कोणतं नुकसान होणार आहे. शेतामध्ये पाचट जाळल्याचा सर्वात प्रमुख तोटा म्हणजे शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या जे काही वरच्या दहा ते पंधरा सेंटीमीटर मधील सूक्ष्मजीव आहेत ते सर्व मरून जातात. जमिनीमध्ये जेवढे काही अन्नद्रव्य आहेत ते शंभर टक्के खराब होत नाहीत, परंतु बऱ्याच मात्रेमध्ये त्यांची उपलब्धता पुढच्या पिकाला म्हणजे खोडव्याला किंवा इतर दुसरं कोणतं पीक येत असाल तर त्याला अतिशय कमी होते किंवा कमी प्रमाणामध्ये ती अन्नद्रव्य पिकाला पुरवली जातात. जमीन कडक बनते, त्यामुळे जमिनीचा पोत आपल्याला बिघडलेला दिसून येतो. जी काही दोन कणांमधील मातीच्या कणांमधील जी पोकळी आहे किंवा भुसभुशीतपणा आहे किंवा पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे जमिनीची ती का बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेली दिसून येते. अशा जमिनीमध्ये वरून आपल्याला खतं भरपूर टाकावी लागतात किंवा पुढच्या पिकासाठी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं लागतं, जेणेकरून आपला उत्पादनाचा जो खर्च आहे तो बऱ्याच अंशी वाढलेला दिसून येतो. पाचट जाळण्याचं आणखीन एक नुकसान जर आपण पाहिलं तर नक्कीच तुम्हाला माहीत आहे की हवा प्रदूषित होते. जर त्या ठिकाणी लहान मुले असतील किंवा वृद्ध माणसं जास्त प्रमाणामध्ये असतील तर नक्कीच त्या ठिकाणी श्वसनाचे आजार झालेले तुम्हाला दिसून येतील. ठीक आहे, आपण आता नाण्याच्या दोन्ही बाजू बघितलेल्या आहेत, म्हणजे पाचट ठेवल्याचे फायदे देखील बघितलेले आहेत आणि पाचट जाळल्यानंतर झालेलं नुकसान देखील पाहिलेलं आहे. मग आता करायचं काय शेतकरी मित्रांनो, ते पाचट तुम्ही शेतामध्ये कुजवा. पाचटामध्ये जर पाहिलं तर शून्य पूर्णांक पाच टक्के नत्र, शून्य पूर्णांक दोन टक्के स्फुरद, शून्य पूर्णांक सात ते एक टक्क्यांपर्यंत आपल्याला पालाश, तसेच बत्तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत आपल्याला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण मिळतं. त्यामुळे हे पाचट आपल्याला कुजवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही ऊसतोड कामगारांना सांगू शकता की ऊसाचे जे काही पाचट आहे त्याचं तुम्ही ढीग करू नका, तसंच पाचट जमिनीवरती खाली पडू द्या आणि पसरून राहू द्या. ऊसाची तोड पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पाचट पाचटाचे कुट्टी करू शकता किंवा रोटावेटरच्या सहाय्याने पाचट त्या ठिकाणी बारीक करून घेऊ शकता. याच्यानंतर जे काही पाचट बुडक्यांवरती आहेत ते खाली ओढून घ्यायचं आहे आणि दोन बेडच्या मध्ये त्या ठिकाणी सरीमध्ये दाबून घ्यायचं आहे. जे काही बुडके ऊस तोडीनंतर वरच्या बाजूला काही राहिले असतील तर त्यांना देखील आपण आप, आपल्याला धारदार कोळत्याच्या साहाय्यानं जमिनीलगत कापून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन जे येणारे फुटवे आहेत ते तुम्हाला चांगल्या प्रकारचे आलेले दिसून येतील. आता हे कुट्टी केलेलं पाचट किंवा दोन सरीमध्ये दाबलेलं पाचट आपल्याला जर लवकर कुजवायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला युरिया चाळीस किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट चाळीस किलो प्रति एकरी पाचटावरती टाकून घ्यायचं आहे आणि मग त्या ठिकाणी पाचटाला पाणी द्यायचं आहे किंवा तुमच्या शेताला पाणी द्यायचं आहे. आणखीन ही प्रोसेस फास्ट करायची असेल तर तुम्ही कंपोस्टिंग बॅक्टेरियाची फवारणी करू शकता. मार्केटमध्ये तुम्हाला doctor Bactoz five G fast G नावाने एक प्रोडक्ट मिळेल, ह्याच्यामध्ये कंपोस्टिंग बॅक्टेरिया असतात. दोन कॅप्सूल आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकर पाचटावरती फवारणीसाठी वापरायचे आहेत. ह्याच्यामुळे काय होतं की पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये पाचट कुजण्याची प्रक्रिया पूर्ण होते. पाणी दिल्यानंतर ओल असतानाच आपल्याला हे पाचट पायानं शक्य झालं सरीमध्ये आणखीन दाबून घ्यायचं आहे किंवा बरेच शेतकरी या ठिकाणी मोकळी जनावरं शेतामध्ये सोडून देतात, जेणेकरून पाचट खाली दाबलं जातं, त्याचा जमिनीशी संपर्क येतो आणि कुजण्याची प्रक्रिया जी आहे ती फास्ट होते. पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये तुम्ही जर थोडासा बदल केला आणि पाचट कुट्टीनंतर युरिया सिंगल सुपर फॉस्फेट किंवा फास्ट डीची फवारणी घेतल्यानंतर त्या ठिकाणी जर शेतामध्ये स्प्रिंकलरनं पाणी दिलं तर अतिशय उत्तम पद्धत आहे पाचट कुजवण्याची, कारण पाण्याचा मार हा वरून बसतो, पाचट खाली दाबलं जातं आणि पाचट कुजण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय फास्ट होते. ही जी काही सर्व प्रोसेस आहे म्हणजे युरिया सिंगल सुपर फॉस्फेट किंवा पाणी देण्याची प्रक्रिया ही आपल्याला ऊस तोडणीनंतर पंधरा दिवसांनी करायची आहे.
चला तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ऊसाच्या पाचटाचं तुम्ही काय करता हे देखील आम्हाला सांगा. तुमची ऊस पाचट कुजवण्याची पद्धत काय आहे ते देखील आम्हाला सांगा, जेणेकरून तुमच्या कमेंट्समधून देखील आम्हाला काही शिकायला मिळेल. आणि तुम्हाला जर पाचट फास्ट कुजवण्यासाठी कंपोस्टिंग बॅक्टेरिया खरेदी करायचे असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये एक लिंक टाकलेली आहे मी, त्याच्यावरती क्लिक करा आणि घर बसल्या भारत ॲग्री ॲपमधून हे कंपोस्टिंग बॅक्टेरिया खरेदी करा. भारत ॲग्रीमधून खरेदी केलेल्या प्रत्येक कृषी औषधांवरती तुम्हाला भरघोस डिस्काउंट मिळतो, फ्री फास्ट डिलिव्हरी मिळते, म्हणजे तीन ते चार दिवसात प्रोडक्ट तुम्हाला घरी मिळतो. फ्री डिलिव्हरी आहे, कोणतेही पैसे अतिरिक्त तुम्हाला द्यायचे नाहीत आणि कॅश ऑन डिलिव्हरीसह देखील तुम्ही प्रोडक्ट खरेदी करू शकता. म्हणजे सुरुवातीला प्रोडक्ट खरेदी करा आणि प्रोडक्ट मिळाल्यानंतर त्या ठिकाणी पैसे द्या. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.